IMC instant mango juice पिण्याचे फायदे: प्रतिकारशक्ती वाढवतो, पचन सुधारतो, शरीराला आवश्यक ऊर्जा पुरवतो, शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात. प्रतिकारशक्ती वाढवते. यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असल्याने तो प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतो. पचन सुधारतो. आंब्यामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते. ऊर्जा पुरवतो. हा रस पिऊन लगेच ऊर्जा मिळते, ज्यामुळे दिवसभर उत्साही राहता येते. त्वचेसाठी चांगला. ह्या रसात व्हिटॅमिन सी असल्यामुळे त्वचेला पोषण मिळते आणि ती चमकदार राहते. शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात. आंब्यात व्हिटॅमिन ए, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरासाठी आवश्यक आहेत. शरीरातील लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स कमी करण्यास मदत करते. आंब्यात व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे शरीरातील लो डेन्सिटी लिपोप्रोटीन्स कमी करण्यास मदत होते. रक्ताभिसरण व्यवस्थित राहते. रोज आंब्याचा रस प्यायल्यास रक्ताभिसरण व्यवस्थित राहते, ज्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. अशा प्रकारे IMCने आंब्याचा रस पावडर फॉर्ममध्ये तयार केला आहे. एक ग्लास पाण्यात एक पाऊच टाकून तुम्ही आंब्याचा रस तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.